नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. आज दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा, वनविभागाची धडक कारवाई. शेख सईद यांचा आरोप खरा ठरला. एकोणतीस घनमीटर महुआ नीम लाकूड जप्त, भ्रष्ट आर ए पी यू काळेसाहेबांवर निलंबनाची मागणी. जळगाव जामोद वन विभागाच्या संयुक्त पथकाने बुलढाणा जिल्ह्यातून पकडलेल्या ट्रक क्र. एम पी शून्य नऊ जी सहा नऊ सात दोन मधून अवैधरित्या वाहतूक होत असलेले तब्बल एकोणतीस घनमीटर महुआ व निमाचे जलाऊ लाकूड जप्त करून मोठी कारवाई केली. सदर ट्रककडे फक्त बारा घनमीटर लाकडाचाच ट्रान्झिट पास टी पी असताना प्रत्यक्ष तपासणीत सतरा घनमीटर अधिक प्रमाणात लाकूड आढळून आले. कारवाईचे तपशील. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, पॉ क्रमांक चौपन्नशे ऐंशी शून्य पाच, जप्त मुद्देमाल ट्रक व सुमारे एकोणतीस घनमीटर महुआ निमाचे जलाऊ लाकूड. जप्त केलेला मुद्देमाल, लाकडाचा प्रकार महुआ, नीम, जलाऊ लाकूड, अधिकृत परवानगी बारा घनमीटर, प्रत्यक्ष आढळलेले सुमारे एकोणतीस घनमीटर, जास्तीचे प्रमाण सतरा घनमीटर. परवाना तपशील. परवाना धारक अयूब खान चंद खान, परवानगी दिलेली जागा खाजगी जमीन, बुलढाणा जिल्हा, गंतव्यस्थान बुरहानपूर, मध्य प्रदेश. परवाना दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वैधता तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत. भ्रष्टाचाराचा उघड शेख सईद यांचा ठाम आरोप खरा. या प्रकरणात अल्पसंख्याक पिछडा वर्ग महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख सईद यांनी थेट आरोप करत आर ए पी यू जळगाव जामोदचे काळेसाहेब यांच्या भ्रष्टाचार व काळाबाजारीचे उघड केले. तपासणीनंतर त्यांच्या आरोपांना पुष्टी मिळाली असून हे आरोप खरे ठरले आहेत. शेख सईद यांनी do madam यांच्याकडे विशेष विनंती करत जाहीर मागणी केली की काळेसाहेब यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्याविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी. परिणाम, या प्रकरणामुळे वनविभागात खळबळ उडाली असून अवैध लाकूड तस्करांमध्ये दहशत पसरली आहे. भ्रष्ट अधिकाऱ्याविरोधातील ठोस आरोप आणि निलंबनाची मागणी यामुळे या कारवाईचे राजकीय आणि प्रशासनिक पडसाद बुलढाणा जिल्ह्यात तीव्रतेने उमटत आहेत.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्याक पिछडा वर्ग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. <clears throat> आम्हाला माहीत पडला की जे अं, बुलढाणा जिल्ह्यातून जळगाव वन परिक्षेत्र अधिकारी श्री काळेसाहेब इन्होंने यायना बारा घनमीटरची टीपी दिली, परंतु मध्य प्रदेश बुऱ्हाणपूर नाक्यावर गाडी तपासणी दरम्यान आर एफ साहेब यांना जे तपासणी केली आणि त्याची मेजरमेंट घेतली, त्यात एकोणतीस घनमीटर माल निघून आला. विषय असा आहे की आर एफ साहेब काळे हे ज्यापासून रुजू झाले जळगाव वन परिषद हद्दीमध्ये, यायचा भ्रष्टाचारीमध्ये कुठे ना कुठे नाव निघून राहिला. हे जे टीपी देण्यात आली, खूप मोठे मोठे अं, याचे मोयेचे लाकडं आहे, परंतु जलवची टीपी आहे. आता जळतानाची टीपीमध्ये पंधरा सेंटीमीटरचे खाले लाकडा पाहिजे, परंतु त्याच्यात शंभर सेंटीमीटरचे वदर लाकडा त्याच्यात गाडी दिसून राहिले. हल्ली जे बऱ्हाणपूर डी एफ कार्यालयामध्ये गाडी सीज केलेली आहे. त्याच्यासाठी माझं हे म्हणणं आहे की डी डी एफ माननीय गौस मॅडम यांना तत्काल चौकशी करून आर एफ काळे साहेबाले सेवातून निलंबित करा, अशी आम्ही आशा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.